महायुतीच्या जागा वाटपात सर्वाधिक चर्चेत राहिलेला मतदारसंघ म्हणजे नाशिक. नाशिकच्या जागेवर महायुतीकडून कुणाला उमेदवारी दिली जाणार, इथली जागा महायुतीकडून नक्की कुणाच्या पारड्यात पडणार असे प्रश्न सातत्याने समोर येत होते आणि नाशिकच्या जागेवरून महायुतीमध्ये वारंवार खलबत सुरू होती. हेमंत गोडसे हे शिवसेना शिंदे गटाचे नाशिकचे विद्यमान खासदार आहेत आणि हेमंत गोडसे पुन्हा एकदा या ठिकाणाहून लढण्यासाठी इच्छुक होते. शेवटी मित्रपक्ष असलेले राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून छगन भुजबळ नाशिकच्या जागेवरून लढण्यासाठी इच्छुक होते. तसेच भाजपकडूनही या जागेवर वारंवार दावा केला जात होता. नाशिकमधून कुणाला उमेदवारी दिली जाणार याची जोरदार चर्चा रंगलेली असतानाच या जागेसाठीचा तिढा सुटला आणि महायुतीचा उमेदवार जाहीर झाला. शिवसेना शिंदे गटाकडून हेमंत गोडसे यांना पुन्हा एकदा तिकीट देण्यात आलं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी नाशिकची जागा प्रतिष्ठेची केली. लोकसभेसाठी जागा वाटपात राष्ट्रवादी काँग्रेसनं, भारतीय जनता पक्षानं, शिंदे गटानं नाशिकच्या जागेवर दावा केला होता. यामुळे या जागेसंदर्भात महायुतीमध्ये बरेच दिवस तिढा वाढत गेला. पण त्यानंतर राष्ट्रवादीच्या छगन भुजबळांनी नाशिकवरचा दावा सोडला आणि शेवटी शिंदेंना ही जागा महायुतीकडून देण्यात आली आणि नाशिकची जागा राखत शिंदे गटाकडून विद्यमान खासदार हेमंत गोडसेंना उमेदवारी देण्यात आली. या सगळ्यात महत्त्वाचे ठरले ते एकनाथ शिंदेंचे पुत्र आणि कल्याणचे खासदार श्रीकांत शिंदे. नाशिक मतदारसंघात हेमंत गोडसे 2014 पासून खासदार आहेत. हेमंत गोडसेंनी शिंदे गटात असल्यानं या जागेवर त्यांचाच दावा होता, पण भाजप आणि राष्ट्रवादीनंही या जागेवर दावा सांगितला. त्यातच राष्ट्रवादीचे दिग्गज नेते छगन भुजबळ स्पर्धेत असल्यानं आणि त्यांच्या नावासाठी खुद्द गृहमंत्री अमित शहा आग्रही असल्यानं नाशिकची जागा अडचणीत सापडली होती. मित्रपक्षांचा दबाव वाढत असताना शिंदेंनी नाशिकचा विजय ताणून धरला होता. या दरम्यान खासदार गोडसेंच्या मुंबई ठाणे वाऱ्या सुरूच होत्या. ते नेहमी शिंदे पिता पुत्रांच्या भेटीगाठी घेत होते. नाशिकवरचा दावा हेमंत गोडसे यांनी जराही सोडला नव्हता. त्यामुळे महायुतीमध्ये चर्चा होऊन ही जागा अखेर शिंदेंसाठी सोडल्या गेली. एकनाथ शिंदेंचे पुत्र खासदार श्रीकांत शिंदे 12 मार्चला नाशिकमध्ये होते. त्यावेळी त्यांनी शिवसैनिकांना संबोधित केलं होतं. आपल्याला पुन्हा एकदा हेमंत गोडसेंना लोकसभेत पाठवायचं आहे असं म्हणत श्रीकांत शिंदेंनी हेमंत गोडसेंची उमेदवारी जाहीर करून टाकली होती. पण गोडसेंनी उमेदवारी अधिकृतपणे जाहीर होण्यासाठी हे पुढे आणखी 50 दिवसांचा वेळ लागला आणि 1 मेला महायुतीकडून अधिकृतपणे हेमंत गोडसेंना तिकीट दिलं गेलं. श्रीकांत शिंदेंनी उमेदवारी जाहीर करणं गोडसेंसाठी सेफ गेम ठरला. ही जागा सेनेला सुटली नसती, गोडसेंना उमेदवारी मिळाली नसती तर शिंदेंना लेकानंच जाहीर केलेली जागा राखता आली नाही. श्रीकांत शिंदेंच्या शब्दाला किंमत नाही असे संदेश कार्यकर्त्यांमध्ये राजकीय वर्तुळात गेले असते.
लेकानंच उमेदवारी जाहीर केल्यानं शिंदेंनी नाशिकची जागा प्रतिष्ठेची केली, विषय लावून धरला. नाशिकची जागा तर शिंदेंनी राखलीच, शिवाय श्रीकांत शिंदे यांनी जाहीर केल्याप्रमाणे गोडसेंनाच तिकीट दिलं गेलं. रामटेकचे खासदार कृपाल तुमाने, हिंगोलीचे खासदार हेमंत पाटील, यवतमाळ वाशिमच्या खासदार भावना गवळींची तिकीटं शिंदेंनी कापली, पण हेमंत गोडसे मात्र लकी ठरले. त्यांची उमेदवारी श्रीकांत शिंदे यांनी जाहीर केल्यानं मुख्यमंत्र्यांसाठी हा विषय प्रतिष्ठेचा झाला होता. गृहमंत्री अमित शहा हे गोडसेंच्या उमेदवारी विरोधात असताना शिंदे नाशिकची जागा खेचून आणू शकतात, गोडसेंना उमेदवारी देऊ शकतात, तर मग तुमाने, हेमंत पाटील, भावना गवळी यांच्यासाठी त्यांनी ताकद का लावली नाही असा प्रश्न आता या खासदारांना पडलाय. 2014च्या विधानसभा निवडणुकीआधी शिवसेना भाजपची युती तुटली. यासाठी आदित्य ठाकरेंचं मिशन 151 जबाबदार असल्याचं बोललं गेलं. आदित्य ठाकरे यांनी मिशन 151ची घोषणा केल्यानं उद्धव ठाकरेंनी जागा वाटपात 151 जागांचा आग्रह धरला. त्यामुळे भाजप शिवसेनेची बोलणी फिसकटली आणि 25 वर्ष जुनी युती तुटली. त्यानंतर दोन्ही पक्ष स्वतंत्र लढले. ठाकरेंच्या पितृप्रेमामुळे युती तुटल्याची चर्चा झालीच. आता शिंदेमुळे पुन्हा एकदा सेनेतलं पुत्रप्रेम दिसून आलं. लेकानं केलेल्या घोषणेसाठी एकनाथ शिंदेंनी ताकद पणाला लावली आणि जागा पदरात पाडून घेतली. त्यामुळे नाशिकच्या जागेवरून भाजप, अजितदादा गट आणि शिंदे गट यांच्यातील युती धर्माचं उदाहरण समोर येतं. तसेच आता महायुतीकडून निवडणूक मैदानात हेमंत गोडसे उतरणार असून त्यांच्या विरोधात ठाकरे गटाचे राजाभाऊ वाजे हे महाविकास आघाडीकडून निवडणुकीच्या रिंगणात आहे. पण नाशिकची जागा ही महायुतीच्याच पारड्यात पडेल अशी चिन्ह आहे. कारण काही दिवसांपूर्वीच मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी भाजपला बिनशर्त पाठिंबा दिल्याचं जाहीर केल्याने आणि नाशिक हा मनसेचा बालेकिल्ला असल्याने या ठिकाणी हेमंत गोडसे यांना मनसेचा मोठा पाठिंबा मिळेल. त्यात हेमंत गोडसे स्वतः खासदार असल्याने त्यांचं चांगलं वर्चस्व आहे आणि अजित पवार गटाचे छगन भुजबळ यांचं देखील नाशिकमध्ये मोठं वर्चस्व असल्याने हेमंत गोडसेंसाठी ती आपली पूर्ण ताकद पणाला लावू शकतात. त्यामुळे हेमंत गोडसेंसाठी विजयाचा मार्ग हा सुकर आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट्स करून नक्की कळवा.